जय मल्हार मंडळी. तर आज आपण आपल्या हिऱ्याला आणि आपल्या मल्हारला दिंडीत घेऊन जाण्यासाठी धुवून काढीत आहोत. चला तर बघूया. तर आमचे चुलते रामातात्या आणि आमचे केदार भाऊ आपल्या हिऱ्याला धुवीत आहेत, तर दुसरीकडे आमचे मोठे बंधू कृष्णा भाऊ आपल्या मल्हारला धुवीत आहेत. तर मित्रांनो, आमचा मल्हार बघा कसा चमचम करीत आहेत. तर आमच्या हिऱ्याला आणि मल्हारला औक्षण करण्यासाठी जवळजवळ उभे केले. आमच्या अक्काने व आमच्या आईसाहेबांनी आपल्या हिऱ्याला व मल्हारला ओवाळून घेतले. तसेच मदन देखील खाऊ घातले. तर मित्रांनो, देशमानेवरून खेडले झुंगे येथे दिंडीला जाण्यासाठी आपले प्रस्थान सुरू झाले. मी सुशांत बागुल तसेच आपले बंधू कृष्णाभाऊ, मंगेश भाऊ, केदार भाऊ आणि आपले रामातात्या आम्ही सर्वजण खेडले झुंगे येथे जात आहोत. कारण आपली दिंडी ही श्री गुरुवारी योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर संस्थान खेडले झुंगे येथून सुरू होत असते. आपल्या मल्हारचे आपल्या कृष्णाभाऊंवर खूप प्रेम आहेत, म्हणून आपल्या मल्हारचा लगाम त्यांच्याच हातात होता. जसा गाडीचा वेग बदलेल तसाच आपल्या मल्हारचा देखील वेग बदलत होता आणि आपल्या मल्हारच्या पाठोपाठ आपला हिऱ्या हा मोकळाच पळत होता. मित्रांनो, गेल्या 14 वर्षापासून आपला हिऱ्या हा त्र्यंबकेश्वर आणि पंढरपूरला विठुरायाच्या भेटीला पायी दिंडीत जात असतो आणि हे त्याचे 15वे वर्ष आहे. आपल्या हिऱ्यामुळे मागील 2 वर्षापासून आपल्या मल्हारला देखील दिंडीत जाण्याचा योग लाभला. श्री खंडेरायाच्या कृपेने आज आपल्या दाव्याला 5 घोडे आहेत, हे आमचं परमभाग्यच. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला आपले 5ही घोडे बघायचे असेल तर दिंडीला जाण्याची तयारी vlog 2 मध्ये आपण आपले 5ही घोडे दाखवले आहेत. आणि हे काय, जाताना गाडीचे पेट्रोलच संपले, पण काळजीचा विषय नाही. आपल्याकडे 3 गाड्या असल्यामुळे आपण पेट्रोलची अरेंजमेंट केली. ते काही असू द्या, आपल्या हिरा आणि मल्हार कसा दिसतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या हिऱ्याने अनेक शर्यती देखील गाजवल्या आहेत. आता त्याचे वय वाढले आहे, पण त्याचा जोश मात्र कमी झालेला नाही. आपला मार्तंड, मल्हार, बकासूर, चौऱ्या आणि गुलब्याचे घोडाबैल शर्यतीचे सर्व व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. त्या व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब बटन दाबून आपल्या यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये आत्ताच जॉईन व्हा. मित्रांनो, अंतर कमी व्हावे यासाठी शॉर्टकट म्हणून आम्ही पाटाच्या रस्त्याचा उपयोग केला. आपल्या मल्हारवर आपले केदारभाऊ बसले व आपले सोन्याभाऊ हिऱ्यावर बसले. आपले सोन्याभाऊ खास खेडले झुंगे येथून देशमान्याला आले होते, तेवढं त्यांचं प्रेम आहे हो आपल्यावर.
मित्रांनो, आपला मल्हार ज्या प्रकारे पळत आहे त्या पळण्याला पांडावर पळणे असे म्हणतात. जर घोडा या तालात पळत असेल तर तो लवकर दमत नाही, त्यामुळे या प्रकारे घोडा पळवला जातो. मित्रांनो, थोड्याच वेळात आपण आपल्या दिंडीच्या ठिकाणी पोहोचणार आहोत. तिथे पोहोचल्यावर सर्वात प्रथम गावातून दिंडीची मिरवणूक होईल आणि मारुती रायाच्या 112 फुटी मूर्तीच्या समोर रिंगण दिले जाते. थोड्याच वेळात आपण तिथे पोहोचणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि येणाऱ्या सर्व व्हिडिओ पुढील 7 दिवसाच्या दिंडीच्या प्रवासातील सर्व व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. मित्रांनो, आपला मल्हार आता ज्या तालामध्ये पळत आहेत त्याला दुडकुणीवर चालणे असे म्हणतात. मित्रांनो, दाराच्या कमानीजवळ येताच माता भगिनी आपल्या दारासमोर रांगोळी काढताना आम्हाला दिसतात आणि समोरच सर्व वारकरी गळ्यामध्ये टाळ व हातामध्ये झेंडे घेऊन दिंडीसाठी सज्ज असतात आणि त्यातच आपला हिऱ्या आणि मल्हार दिंडीच्या समोर चालत दिंडीची शोभा वाढवतात.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, चला ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली ज्ञानोबा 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 ए ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हातवर ज्ञानोबा माऊली तुकाराम. आहा, क्या बात है. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम म्हणा, सर्वांनी म्हणा. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
मित्रांनो, हीच ती 112 फुटाची आपल्या मारुतीरायाची मूर्ती. इथेच आपल्या घोड्यांना दरवर्षी रिंगण दिले जाते आणि याही वर्षी आपण रिंगण देण्यासाठी इथे उपस्थित आहोत. चला तर आपण बघूया आपल्या मल्हार आणि हिऱ्याला प्रवेश करताना. अगदी लहान चिमुकले देखील अतिशय उत्साहाने दिंडी सोहळ्यात सामील होतात. मित्रांनो, हेच तर वय असतं योग्य संस्काराचं, ज्या वयामध्ये मुलांना योग्य संस्कार लावले जातात आणि हेच संस्कार त्यांच्या भविष्यासाठी उपयोगी ठरतात. अशा या योग्य संस्काराच्या सोहळ्यामध्ये म्हणजेच दिंडीच्या सोहळ्यामध्ये सर्वजण सामील होतात आणि असे संस्कार आपल्या मुलांवर घडण्यासाठी दरवर्षी दिंडी ही निघत असते विठुरायाच्या भेटीसाठी. आणि हा दिंडी सोहळा दरवर्षी याचप्रमाणे अखंडपणे चालू असो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर्व वारकरी मारुती रायाच्या मूर्तीला आलिंगन देतात आणि सर्वजण मिळून रिंगण तयार करतात. लांब लांबच्या गावावरून सर्व मंडळी दिंडीत जाण्यासाठी एकत्र जमतात. आयुष्यातील सर्व चिंता, दुःख या सर्वांना बाजूला ठेवून सर्वजण दिंडीचा आस्वाद घेतात. विठुरायाच्या नामस्मरणाने सर्व वातावरण व वातावरणातील वारकरी हे अगदी तल्लीन होऊन जातात. असा हा दिंडीचा सोहळा. मित्रांनो, आयुष्यात एकदा तरी वारीला गेलं पाहिजे, कारण हा तो सोहळा असतो त्यामध्ये सर्वजण आनंदाने मिसळून असतात, एकमेकाचं दुःख वाटून घेतात, विठुरायाच्या नामस्मरणाने आपल्या जीवनाचा उद्धार करून घेतात. तर मित्रांनो, इथे आपल्या घोड्यांना आता रिंगण दिले जाणार आहे आणि सर्व माता भगिनीसुद्धा या रिंगणाचा, या नामस्मरणाचा आस्वाद घेत आहेत. लहान लहान चिमुकल्या देखील अगदी उत्साहाने या दिंडी सोहळ्यामध्ये सामील झालेल्या आहेत. खरं तर मी सांगणं अथवा तुम्ही ऐकणं यापेक्षा वारीचा माहोल प्रत्यक्ष अनुभवणं हाच वारीचा महिमा जाणून घेण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. समता, मानवता आणि बंधुता अशी कितीतरी मूल्य जपणाऱ्या या वारीला सुमारे 800 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. संत तुकाराम, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर अशा महान संतांमुळे वारीची परंपरा आपल्या महाराष्ट्राला लाभली आहे. मित्रांनो, हा पालखी सोहळा आता चालू आहे.
जनार्दन माय.
बाप जनार्दन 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 माय बाप जनार्दन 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 माय बाप जनार्दन.
6:30 वाजता पालखी निघणार आहे हो.
मित्रांनो, पुढील 7ही दिवसाची व्हिडिओ आपल्या चॅनलवर ठीक 6 वाजता अपलोड होणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि दिंडीचा आनंद घ्या. धन्यवाद.